हॅलो माझी गोड जिलेबी, तू काय करतेस?
अरे माझे गोड गोड पेढ्या, मी घरी काम करते.
मला तुझी खूप आठवण आल्या ग.
मग मी काय करू?
जरा माझ्याकडे भरपूर पैसा असता ना तर मी तुला पळवूनच नेलं असतं बघ.
जर तुझ्याकडे पैसे असताना मीच पळून नेलो असतो. पहिला माझ्या आप्पाला येऊन भेट, तो माझ्या लग्नासाठी मुलं बघत आहे.
काय काय काय? त्या टकल्याला सांग मी आज आणि आताच भेटायला येत आहे. तू फोन ठेव. टकल्या, मी येत आहे.
ए संत्या, कुठं चाललंय एवढं तराट?
तू येणार काय रे? एकट्याला जरा धडा शिकवायचा आहे.
तू धडा शिकव नाहीतर कविता शिकव, मला संध्याकाळी क्वार्टर आणि बिर्याणी दिलास तर येतो बघ. अरे संत्या, अरे संत्या, काय झालं भावा, काय झालं?
एवढा बजेट नाही आपल्यापाशी.
अरे 90 तर दे फक्त मग.
ते देऊ शकतो बघ.
चल भावा.
डोक्यावर चार चेसेस आहेत आणि गाड्या पण किती आहेत त्याच्यापाशी. आप्पा,
ये मारूया गप्पा.
काय झालं रे गाडवानी ओरडायला?
आप्पा, मला मारायच्या आहेत महत्वाच्या गप्पा. तुम्ही वेळ काढा आत्ताच्या आत्ता.
लांब उभं राहायचं आणि आप्पा संग व्यवस्थित बोलायचं, कळलं काय?
ए बोल लुचाड्या, काय काम आहे? मास, मी इथलं मॅटर बघतो, तू रानात काय झालं ते बघ जा.
बर सरपंच.
आमच्या दोघांमधलं प्रेम तुमच्या डोळ्यात एवढं का खुपतंय? आमच्या दोघांमधलं प्रेम तुमच्या डोळ्यात एवढं का खुपतंय? अरे चेहरा बघा तुमचा, सतत जुलाब होत असं दिसतंय.
मी माझ्या गुलाबी सारख्या मुलीचा भक्कम कणा आहे. मी माझ्या गुलाबी सारख्या मुलीचा भक्कम कणा आहे. माझ्या चेहऱ्यावर विनोद करतोस काय? हा तर तुझा नीच आणि निर्लज्जपणा आहे.
कितीही गोड बोलून तुमच्या मुलीला तुमच्या पक्षात घ्या, कितीही गोड बोलून तुमच्या मुलीला तुमच्या पक्षात घ्या, तुमच्या बी तिरड्या उचलल्या जाणार आहेत हे लक्षात घ्या.
अरे तुझ्या अकलेला का गम आहे का? तू का डोक्याने खतम आहे का? माझ्या मुलीसाठी मी करोडपती मुलगा पाहिला आहे. तू एवढं कमावला, तुझ्या पृष्ठभागात दम आहे का?
तुम्हाला काय वाटलं, तुम्हारी ये बातें सुनकर बिखर जाऊंगा, वक्त सा गुजर जाऊंगा? अरे मैं समंदर हूं, वापस लौट कर आऊंगा. चल हटा सावन की घटा.
आता सावन की घटा काय? परत जर इथं आलास ना, 40च्या 40 दात पाडून तुझ्या हातात देईन.
आप्पा, दात तर 32 असतात ना.
मला माहिती होतं रे, तू मध्ये लुडबुड लुडबुड करणार. पण तुझी 8 आणि ह्याची 32.
अप्पा, तुम्ही माझा अपमान करालाय.
तुझा कसला अपमान? अपमान ज्याचा असतो त्याचा काहीतरी मान असतो. तुझा का नाही खादीला खार आणि धरणीला भार. आलायस कडक नोटवानी, जाचल चिल्लर पैशावानी.
आप्पा, चिल्लर कोणाला म्हणताय? त्याला हात तर लावून दाखवा, मग दाखवतो आमच्यात किती दम आहे ते.
असं काय?
तुम्ही वडीलधार माणूस आहे म्हणून गप बसलोय. त्याला पाय तर लावून दाखवा, मग दाखवतो. आप्पा, दोन कानपडे त्यांनी तीन लाता मारून का उपयोग? तुमच्यात दम असला का नाही त्याला तुडून तुडून मारा, मग दाखवतो माझी ताकद. ए थांब रे तू. ए काय मर्दा बारक्या पोरगावनी राहणार वागत जरा कर पहिला. खरं प्रेम म्हटल्यावर एवढं होणार की. बस. अरे रड बाबा तू, रड एकदा. हॅलो विजया, काय झालं माहिती आहे का तुला? ते संत्याच्या होणाऱ्या सासऱ्याकडे गेलत आणि बुकना पाडला गेली, त्याचं लय मारला म्हणता त्याला. अरे मी होतो म्हणून वाचला देव, नाहीतर तोडून तोडून मारली असती त्याला. बर बर, ठीक आहे ठीक आहे.
हॅलो विकी, अरे भावा तुला काय सांगायचं, लय मोठा विषय झालाय. ते होणारा संत्याचा सासरा आहे की, त्याच्याकडे गेलतो मी आणि ते संत्या, आणि संत्याला असलं तुडून तुडून मारली, सांगतो तुला लय खतरनाक मारली. अरे मी उतर तिथं म्हणून वाचला ते. मी आहे की भावा, वाचून आणलो त्याला परत. ठीक आहे ठीक आहे.
झाली का तुझी रिक्षा फिरवून? काय मर्दा सगळ्या गावाला सांगत फिरायलायस? दोस्त आहेस का दुश्मन आहेस?
अरे मग तू एवढं का रडालायस रे? तुझ्यावर आभाळ कोसळून पडलं नाही.
मी का रडालोय तुला सांगतो. मी त्या संगीला लई खटपट करून पटवून आलो रे, आणि आता मला वाटालय की माझं लग्न होणार नाही आणि मला सलमान खान सारखं आयुष्यभर गॉड राहायचं नाही रे.
ए बघ संत्या, एकदा मला शिवी दे पण सलमान खानला गॉड म्हणू नकोस. काय लगीन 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 लावलायस? लग्न करून कोण सुखी आहेत आयुष्यात? अरे घोड्यावर बसून गाढवाचं गुलाम व्हायला जातात लग्न करायला. आणि लग्न म्हण, आणि लग्न म्हणजे तुला काय माहित आहे काय? एका बाईसाठी आपलं आयुष्य पूर्ण वाया घालवणं म्हणजे लग्न. आणि आपली स्वतःची स्वप्न मारून दुसऱ्याची स्वप्न पूर्ण करायचं म्हणजे लग्न. आणि तुला एवढा त्रास सहन करायचा असला तर कर जा लग्न. लग्न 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 लग्न.
तू म्हणतोस ते बरोबरच आहे की रे. मी केवढी मोठी चूक कराल तो आता मला समजलं. मी आता लग्नच करत नाही.
हे बरोबर आहे.
<laughs>